ठिकाणी युती असताना देखील आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत होत नसेल तर आपण राजकारण करायचं कशाला त्यापेक्षा आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतीमधील विशेषतः नांगुर्ले वरणे सिगर या गावांनी निर्णय घेतलेला आहे आपण या ठिकाणी आपले जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचं आणि पर्यायाने कोणालाच मतदान आम्ही करणार नाही असा निर्णय सर्व ग्रामस्थांनी घेतलेला आहे कामं मिळावीत तर हा अन्याय आहे आमच्या गावात काम असून सुद्धा प्रशासन गप्प का त्यांना का इथं काय कुठली प्रकारची काय मारामारी झालेली पाहिजे आवडते का कर्जत तालुक्यातील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीत कल्पतरू या मोठ्या कंपनीचा प्रकल्प सुरू झालाय यासाठी कंपनीने स्थानिकांच्या मोठ्या प्रमाणात जमिनी देखील खरेदी केल्या तर या जमिनी देताना आपल्याला गावातच काम मिळेल या आशेवर असलेल्या ग्रामस्थांनी जमिनी दिल्या देखील मात्र या प्रकल्पासाठी जमिनी दिलेल्या ग्रामस्थांच्या नशिबी संघर्ष उभा ठाकलाय इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी गेले वर्षभर कल्पतरू एरिया प्रकल्पामध्ये काम मिळवण्यासाठी उपोषण आंदोलन अर्ज विनंत्या बैठका करून झाले मात्र महायुतीतील शिंदे गटाचे स्थानिक आमदार महेंद्र थोरवे हे आम्हाला काम करताना राजकीय भावनेने विरोध करत आहेत कंपनी प्रशासनावर दबाव आणून आम्हाला कोणत्याही प्रकारे काम मिळू नये अशी विरोधी भूमिका घेत आहेत असा आरोप स्थानिकांनी केलाय के तर इथल्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाला काम मिळू नये म्हणून कंपनीला दबाव टाकला जातोय यामुळे पळसझरी ग्रामपंचायत हद्दीतील नांगुरले तिघर इथले कार्यकर्ते शेतकरी लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना मतदान न करण्याचा निर्णय जाहीर केलाय आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही महायुतीचं काम करणार नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी जाहीर केली आहे पाहूया नक्की काय बोलले इथले स्थानिक ग्रामस्थ स्थानिक ग्रामपंचायत पळसदरी आदितीत तिघर ती नांगुर्ले वरणे या ठिकाणी हा प्रोजेक्ट होतोय गेली दोन वर्ष आमची सर्व कार्यकर्ते तिथली स्थानिक मंडळी आम्हाला आमच्या हो आम्ही इथले भूमिपुत्र आहोत आणि आम्हाला त्या ठिकाणी रोजगार मिळावा याच निमित्ताने झगडत आहेत ते स्थानिक प्रशासन कल्पतरुचं प्रशासन त्याचप्रमाणे स्थानिक आमदारांना देखील अनेक वेळा भेटून साकडं घालण्याचा निश्चितपणे आम्ही सर्वांनी प्रयत्न केला होता परंतु ह्याला यश येताना दिसत नाही कारण स्थानिक जी मंडळी आहेत ते ठराविक मंडळी सोडून इतरांना काम दिलं जाते आणि जे मंडळी गावातील आहेत तिथे भेदभाव केल्याचा आपल्याला दिसून येते खर तर इथले स्थानिक लोकप्रतिनिधी सन्मान्य आमदार सोर्वे साहेब यांनी खर तर निवडून आल्यानंतर ते अख्ख्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असतात ठराविक एका गटाचं नाही असं असताना देखील या ठिकाणी ठराविक एकाच गटाला काम दिलं जाते आणि बाकीचे सर्व जी मंडळी आहेत त्यांना या कामापासून वंचित ठेवलं जाते या प्रकरणातून खर तर स्थानिक लेवलला शांतता राहणं आवश्यक आहे पण ह्या दोन गटांमध्ये केसेस झालेल्या आहेत कोर्टात केसेस केसे पर प्रलंबित आहेत असं न होता तर आमदारांनी मध्यस्थी करून या ठिकाणी तडजोड करणं आवश्यक होतं पण तसं न होता ठराविक एका गटाला मदत करून या ठिकाणी असंतोष निर्माण झालेला आहे कर्जतला अशा प्रकारचा अन्याय काय केला जातो हा संशोधनाचा विषय झालेला आहे तर माझ या ठिकाणी विनंती आहे बारणे साहेबांना यात आपण स्वतः लक्ष घालावं निवडणुकीपूर्वी आणि जर तसं झालं नाही तर निश्चितपणे आम्ही आपल्या सोब सोबत युतीसोबत आम्ही तर तालुका लेवलला जरी काम करीत असलो तर जर आमच्या गावाऱ्या ग्रामस्थांवर जर अशा प्रकारचा जर अन्याय होत असला तर आम्ही ते कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही आणि त्यासाठी एकत्र येऊनच आम्ही हे काम करू तर आपण या ठिकाणी लक्ष घालावं तशा प्रकारचं निवेदन ग्रामस्थांनी बारणे साहेबांना दिलेलं आहे मला वाटतं बारणे साहेब यामध्ये लक्ष घालून काहीतरी करतील अन्यथा आम्ही शांत बसू महायुतीचं काम करायला आम्ही कशासाठी करायचं जर आमची मुलं बाल फिर इकडे तिकडे फिरत असतील आणि जर त्यांना जर या ठिकाणी रोजगार मिळत नसेल तर आम्ही कशासाठी झगडायचं आणि कशासाठी राजकारण करायचं म्हणून या ठिकाणी आम्ही या लोकसभेच्या इलेक्शन वर जर आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही तर आम्ही महायुतीचं काम करणार नाही हे बघा हा जो लढा चाललेला आहे आमच्या ग्रामस्थांचा शेतकऱ्यांचा भूमिपुत्रांचा हा गेल्या दीड वर्षापेक्षा जास्त दिवस हा लढा चालू आहे आणि प्रत्येक शेतकरी आज इथे आमच्या गावात काम आहे आमच्या गावातल्या शेतकऱ्यांच्या कवडीमुळे जमिनी गेलेल्या आहेत आणि जर आमच्या मुलांना काम मिळत नसेल आणि त्याच्यामध्ये गटबाजी होत असेल की फक्त एका विशिष्ट पक्षाच्याच लोकांना ही कामं मिळावीत तर हा अन्याय आहे आमच्या गावात काम असून सुद्धा आणि ज्या मुलांना आमच्या गावातल्या शेतकऱ्याच्या मुलांना कामाची गरज आहे आणि तुम्ही तिथे जर हे म्हणजे का, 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 ढवळाढवळ करून त्यांना त्यापासून वंचित ठेवत असाल तर हे चुकीचं आहे आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे आणि आपले तिन्ही पक्षाचे लोक सगळे एकत्र काम करत आहात आहोत आणि हे एकत्र काम करत असताना जर आपल्या पुत्रांना काम मिळत नसेल तर आम्ही सर्वच जण त्यांच्या बरोबर आहोत आणि त्यांना निश्चितपणे काम मिळायला पाहिजे आणि एक कायदेशीर बाजू म्हणून जर काही आम, आम आमच्या शेतकरी मुलांना जर गरज लागली तर तिथेही आम्ही निश्चितपणे मदत करू त्यांना आणि त्यांना हे काम मिळालं पाहिजे कारण तो त्यांचा हक्क आणि अधिकार आहे आम्ही ग्रामपंचायत मध्ये ग्रामस्थांनी आम्हाला आमच्या माझ्या घरामध्ये माझी मिसेस चित्रामरेला सरपंचपदी विराजमान केलं त्याला सर्वश्री ग्रामस्थ बरोबर आहेत आमच्या माझ्या भाऊ राकेश मरले ह्याला सुद्धा सभापती केलं त्याच्यामध्ये सर्व आमचे ग्रामस्थ पळधरी ग्रामपंचायत आणि इथं जी आता जो प्र प्रकल्प चाललेला आहे कल्पतरू कल्पतरूला ज्यावेळेला माझी निश्चित सरपंच असताना वेळोवेळी वे आम्ही मदत केली कुठल्याही प्रकारचा त्यांनी सांगत असताना आम्ही रवी देशमुख असू दे अनिल देशमुख असू देत गावातले इतर असू देत आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते अं साहेब असू देत पूजाताई असू देत प्रदीप सुर्य असू देत आम्ही वेळोवेळी त्यांना मदत केलेली आहे आणि आता जी आता प्रोजेक्ट चालू झालेला आहे त्याच्यामध्ये आमच्या जे स्थानिक जे लोक आहेत ती पोरं आहेत त्यांना डावल जात आहे की जेणेकरून गेल्या जे आठ महिन्यापासून ते आंदोलन करतात उपोषण करतात सगळ्या गोष्टी करतात मग प्रशासन गप्प का त्यांना काय इथं काय कुठली प्रकारची काय मारामारी झालेली पाहिजे आवडते का किंवा कुठल्या प्रकारचा इथं गुंडगिरीचा हे चालू आहे का मग जर का इथं उद्या सकाळ जर का काय वेळ वाकडं जर झालं तर त्याला श्री सर्व जबाबदार ही कल्पदूर कंपनी राहील एवढं मी त्यांना तुमच्या मार्फत सांगू इच्छितो कारण काय हे सगळं गोडीने चाललंय ते व्यवस्थित गोडीने चालू द्या तुम्ही आमच्या बरोबर आमच्या जे स्थानिक लोक नेते मंडळी यांच्याकडे ने आहेत त्यांना तुम्ही कागदावर वर्क ऑर्डरवर तुम्ही सहाय्य करून देता तुम्हाला सातशे मीटरचा रस्ता दिला जातो ज्या नंतर सांगतात का तुम्हाला संध्याकाळी आम्ही वर्क ऑर्डर देतो आणि नंतर संध्याकाळी फोन येतो की तुम्हाला आता ह्या ठिकाणी काम मिळणार मिळणार नाही मग कंपनी आमच्या ह्या सगळ्या ज्या ज्या आमचे भाऊ आहेत त्यांना खेळवते का मग तुम्ही आम्हाला कधी तुम्ही आम्हाला काम देणार आम्ही वेळोवेळी हीच तुमची वाट बघायची का देतो उद्या देतो नंतर आमचे इंजिनियर अव्हेलेबल नाही आहेत मग तुम्ही काम आमच्या कधी देणार आमच्या मुलांना काम कधी देणार जर उद्या सकाळी इथं जर काय जर झालं या साईडवर उद्या सकाळी जर काय झालं तर त्याला सर्वस्त्री जबाबदार ही कल्पतरू प्रशासन असेल ही तुम्हाला म्हणजे तुमच्या मार्फत मी गवाही देतो आणि दरम्यान या प्रकाराने महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे तर महायुतीमध्ये पुन्हा एकदा वादाची ठिणगी आहे त्यामुळे आता खासदार बारणे हे स्वतः या ग्रामस्थांच्या प्रकरणात लक्ष घालून त्यांच्या समस्येचं निराकरण करणार की या मतांवर पाणी सोडणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे